बघण्यालायक. जय मल्हार. डोंगर खणण्याचं काम चालू आहे. उरण ते विरार कॉरिडॉर प्रकल्पाचा नंबर आणि शेवट आहे. चला आजच्या प्रवासाला, एक नवीन प्रवास. रस्ता आपला नेहमीचाच, काहीतरी वेगळ्या प्रकारे. बघा, स्टाफ वगैरे आहे, त्यांच्याकडे ड्रायव्हिंग करायचं सोडून. आज एका वेगळ्या गावातनं जाऊया. गावात काहीतरी वेगळं असं बघण्यालायक आहे. गावात गेल्यावर मी सांगण्याचा प्रयत्न करेन. त्या अगोदर दिल्ली मुंबई समृद्धी महामार्ग बनतोय तो दाखवेल. बागेश्वर चौक, कंटिन्युअस ट्रॉफिक. ब्रिजवर पण ट्रॉफिक आहे का भाई? ते तुषार माझे वाट बघत उभा असेल. हा, इथे उभा आहे.
हा रोड बंद केलाय. हा रोड बंद केला.
का?
वरचा फक्त टू व्हीलरच पाठवतो.
काहीतरी गडबड झाली असणार. तसा ट्रॉफिक ते कंटिन्यू असते, सकाळ दुपार संध्याकाळ केव्हाही या. ब्रिज असूनही. APJ Abdul Kalam bridge तुझ्या पद्धतीने पुरीनी नेहमीच आहे, रोज सकाळी असते ट्रॉफिक. एक तर कधी कधी तो रॉंग साईड वाले जे तिकडून येतात छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं, त्यांच्यामुळे देखील ट्रॉफिक होते. हा, काय फायदा शिकलेले सवरलेले लोक इतकं पण समजत नाही. हे बघ, एखाद्याचा जीव घेतील त्यांच्या आईला. गाडी बंद पडले ना तेव्हा. हा, गाडी तर बंद पडलेच पडले, हे लोकांची हैराणी. हे बघा, यांना पण खालतून जाणं, हे पण वरतून, दोन्ही साईडने रॉंग साईड. अरे हे इकडून जातात महाराज चौकावर उतरायला बघतात ना, हे पण चुकीचं आहे. यांना खालतून येणं आहे, इकडून वरतून टर्न घेतात. नियमांचा काय देणे घेणंच नाही भिवंडीत आपल्या. रोलेक्स मी हैराण झाला, कोण घेतोय म्हणून. अचानक काय घेतायला लागला काय? काय बोलतो? मोबाईल का खिशात? आला चाविंद्रा रोड. चाविंद्रा रोडला भरपूर ढाबे आहेत आणि रात्रीची खूप गर्दी असते या ढाब्यांवर. ते माझ्या उजव्या हाताला दिंडी गडावर जाण्यासाठी एक रस्ता आहे. मी आजपर्यंत कधी गेलो नाही, परंतु एखाद दिवस जाण्याचा प्रयत्न करेल. ते बघा, रिक्षा चालली, इथे लिहिलेलं आहे भोगाव फाटा दिंडेश्वर असं लिहिलेलं आहे.
आणि आला ढाब्यांचे ढाबे ढाबे इथे. मोहम्मद अली ढाबा, इकडे भाईजान ढाबा, हा आला भाईजान ढाबा, त्याच्या पुढे दिल्ली दरबार ढाबा, भरपूर ढाबे आहेत तिथे. आणि सर्वात प्रसिद्ध असा काश्मीरा ढाबा माझ्या उजव्या हाताला आहे. काश्मीरा ढाब्याला आम्ही महिन्यातून एखाद दिवस जातो पगार झाल्यावर. आणि आता आपण भिनारला चाललेलो आहोत. हरिनाम सप्ताह सोहळा, श्री क्षेत्र धामणगाव. ते हनुमानाचे मंदिर आहे, पंचमुखी हनुमान. ते दर्शन घेऊन पुढे जाऊया आपण. पुढे मग अजब गजब गाव. मस्तपैकी भजी पण खाऊन जाऊ, भजी पण खाऊन जाऊ मस्तपैकी. चला हनुमान मंदिराच्या पाया पडायला. जय हनुमान.
जय बजरंग बली की जय. श्री चारणेश्वर शिव मंदिर, धामणगाव पाईपलाईन. जय मल्हार ढाबा. भजी द्या. जय मल्हार. आता राजा हे आले वडपा. सध्या वडपे इथे आपण आलेलो. वडपे म्हणजे मुंबई नाशिक महामार्गाला जोडणारा रस्ता, तो भिवंडीतून येतो. या साईडला गाड्या ज्या वळण घेत आहेत आपल्या उजव्या हाताला, तो मुंबई नाशिक महामार्ग. काही जण इथनच जातात. आहे का रस्ता? टाकू का? नको. वाहतुकीचे नियम नाही मुळात. हा आला मुंबई नाशिक महामार्ग. शनिवार आहे ना, त्यामुळे ट्रॉफिक आहे. हे आले वडपे. आग्रा 1143 किलोमीटर, इंदोर 537, नाशिक 122, शहापूर 26 किलोमीटर.
मध्यान्ह भोजन योजना, महाराष्ट्र शासन. हे बायकर चालले दन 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 दन. सुट्टी असली का अशा संक निघतं शनिवार रविवार. हे बघा, पुरा डोंगर खणण्याचं काम चालू आहे. हा मुंबई दिल्ली महामार्गासाठीचं काम चालू आहे डोंगर खणण्याचा. जे उरण ते विरार कॉरिडॉर प्रकल्प आहे आपला, त्याच्यात या पुरा डोंगर खणला जात आहे. आता आपल्या उजव्या हाताला वळण घेणे. आणि मी तुम्हाला बोललो ना, एक अजब गजब गाव आहे, त्या गावातून जायचे. अजब गजब गाव म्हणजे गावासारखंच गाव आहे, पण त्याची एक खासियत आहे त्या गावातली. व्हिडिओ पुढे गेल्यावर मी दाखवतोच तुम्हाला. हे फार सुंदर अशी कमान त्या गावात आपल्याला जायचे. त्या गावाची महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार, भोईरगाव. भोईरगावमध्ये आपण आलेलो आहोत. मस्त बंगला होता. आता या गावात बघा, परत या म्हणजे गावामध्ये जितके घर आहेत प्रत्येक घरात गाड्या आहेत, फोर व्हीलर टू व्हीलर, सर्वांचे नंबर एकसारखे. बघा इथे टू मोठी गाडी उभी आहे, 6222 बस होती, तिचा नंबर 6222 होता. इथे 4222 आहे डंपरचा नंबर, आणि 4 × 3 आहे मागे डंपरचा नंबर. असे भरपूर आहेत इथे. हा मस्त मंदिर आहे, कुठल्या माहीत नाही. हे बघा, या घराच्या बाहेर आहे 9444 9444 दोन गाड्या आहेत. 3331 एक गाडी आतमध्ये होती. बऱ्याचशा गाड्या मिळणार आहेत.
जितके घर तितक्या गाड्या, फोर व्हीलर, टू व्हीलर. 800 8111 होता. इथे आठ, ते दोन गाड्या होत्या 8111च्या. जेवढा फोर व्हीलर तेवढाच टू व्हीलर देखील आहे प्रत्येकाच्या घरात. 7 7222 तिकडे गाडी होती बाजूला. तर ज्या काहींच्याकडे गाड्या आहेत, प्रत्येक गाडीला एकसारखाच नंबर आहे. म्हणजे आता समजा माझ्याकडे गाडी आहे, माझ्या गाडीला 7111 आहे, तर तुम्ही माझ्या बाजूला तर तुमच्या गाडीला 7222. ते आपल्या बाजूला अजून कोण असेल तर त्याचा 7444. म्हणजे प्रत्येक घरातील गाडीला चार अक्षरी अंकी जो नंबर असतात त्यातले तीन अंकी एकसारखे असतात, ट्रिपल मध्ये असतात. 111, 222, 333 अशा प्रकारे. हे कुकसे गाव 1110. चार गाड्या उभ्या आहेत, चारही गाड्यांचे नंबर एकच आहेत. हे बघा, 988888. फोर व्हीलर आता गेली ती. त्या कुकसे गाव दुसऱ्या पहिले Bhoir गाव होता, हा कुकसे गाव 7888. इतक्या गाड्या, सर्वांचे नंबर एकसारखे. 1777, 1777. किती गाड्या दाखवाव्या या गाड्यांचा. म्हणजे या गावाचा एखादा गिनीज बुक वगैरे कसा असतो, लिमका बुक, तसा एखाद्या बुकमध्ये नाव पाहिजे. हां, कुकसे गाव 8887. बघा, इथे 8887 गेली. 8880, 8777, 9888. किती गाड्या आहेत अशा, सर्व ट्रिपल नंबरच आहेत. तर मी काय बोलत होतो, नेमका बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये असा एखादा यांचा रेकॉर्ड पाहिजे की बाबा असं असं एक गाव आहे कुकसे नावाचा, Bhoir Gaav नावाचा, की या गावात जे काही घर आहेत आणि त्यांच्याकडे ज्या काही गाड्या आहेत, सर्वांच्या गाड्यांचे नंबर ट्रिपल ट्रिपल मध्येच आहेत. धन्यवाद. हा जो व्हिडिओ मी बोललो थोडा वेगळ्या प्रकारच्या गावात जाऊ. आज तो गाव सुरुवातीला तुम्हाला बोललेलो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब जरूर करावे आणि सबस्क्राईब केल्यावर जी बेल आहे ना ती प्रेस करायला विसरू नका, ज्यामुळे येणाऱ्या सर्व व्हिडिओंचे तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहील. हे बघा, इथे 77555 नंबरची गाडी उभी होती बाजूला.
आणि हे जे इथे दिसतोय एवढी माती वगैरे पडले, दिल्ली मुंबई समृद्धी महामार्गाचा जो रस्ता बनत आहे त्याची हे बघा किती मोठी मशीन लावलेली आहे.